उपस्थित सर्व चालक मालक, खरोखर एक 3-4 दिवसापासून सगळ्या ड्रायव्हर लोकांच्या संपर्कात मी आहे आणि त्या दिवशीपासून जे ड्रायव्हर लोकांची तळतळ आहे, खरोखर त्यांची तळतळ आहे, कारण की अमित शहानी 2-3 दिवसापूर्वी जो कायदा 1 तारखेपासून जो कायदा लागू केला, त्या कायद्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की या ठिकाणी 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्षाचा कारावास. असं जर केलं असतं, 7 लाख रुपये जर या ड्रायव्हर लोकांकडे असते तर हे ड्रायव्हर त्या ठिकाणी झाले कशाला असते? या ड्रायव्हर पैसे असते तर या ठिकाणी या ड्रायव्हरकी केली नसती, हे स्वतः सुद्धा मालक त्या ठिकाणी झाले असते. आणि एक सांगू इच्छितो की कारण की 2 दिवसापासून त्या ड्रायव्हर लोकांनी जो स्ट्राईक केलेला आहे, तर त्या ठिकाणी काल आपण पेट्रोल पंपाच्या सगळ्यांनी बघितलं की ड्रायव्हर लोक ज्या ठिकाणी स्टेअरिंग सोडो आंदोलन त्या ठिकाणी केलं, तर त्या ठिकाणी स्टेअरिंग सोडो आंदोलन केल्याच्या नंतर आपण पेट्रोल पंपावरती गर्दी बघितली, सगळीकडे सगळं व्यवहार, सगळे कार्यक्रम त्या ठिकाणी ठप्प झालेले आहे. कारण की ड्रायव्हर लोक खूप काही करू शकतात, कारण की सगळं काही यांच्या स्टिअरिंगवरती अवलंबून असतं. आणि ड्रायव्हर लोक ज्यावेळेस ॲक्सिडेंट होतो तर हे कोणताही ड्रायव्हर जाणून बुजून ॲक्सिडेंट करीत नाही, हा नकळत घडणारी गोष्ट आहे. आणि त्या ठिकाणी जर आता त्याच्यामध्ये सांगतात नकळत घडणारी गोष्ट आहे आणि नकळत घडल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्यांना जर असं सांगण्यात येतं की तुम्हाला 7 वर्ष त्या ठिकाणी 10 वर्ष सजा आणि 7 लाख रुपये दंड आहे, तर या अमित शहाचा आणि या सरकारचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि मी स्वतः पैठण तालुक्याच्या वतीनं सर्व ड्रायव्हर लोकांना, मी चालक मालकांना मी माझ्या वतीनं, शिवसेना पक्षाच्या वतीनं, पार्टीच्या वतीनं मी सर्व जाहीर असा पाठिंबा देतो. आणि याच्यानंतर सुद्धा आपला जर हा कायदा यांनी रद्द नाही केला, जर पाठीमागं नाही घेतला, तर याच्यापेक्षा आपण तीव्र आंदोलन या ठिकाणी नक्की करू. मी त्या ठिकाणी तुमच्या सोबत असेल हे आजच्या प्रसंगी सांगतो. आणि मी परत तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहे, केव्हा काही असेल तर मला नक्की कळवत जा, मी तुमच्या सोबत येत जाईल. आजच्या एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनोज भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भीम
जिंदाबाद! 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 जिंदाबाद!